सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे कांदा बाजारभाव जाहीर झालेले असून कांदा बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. तर बाजारातील जाणकारांच्या मते कांदा या पिकाला येत्या दहा ते पंधरा दिवसात अजूनही भाव वाढण्याची शक्यता आहे. तर आपल्या जिल्ह्यात सध्या कांदा या पिकाला काय बाजारभाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे छत्रपती संभाजीनगर. आवक तीन हजार एकशे एकोणतीस क्विंटलची, कमीत कमी दर चारशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार सहाशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे दोन केडगाव. आवक तीन हजार सहाशे बारा क्विंटलची, कमीत कमी दर चारशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार नऊशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार पाचशे रुपये. पुढची बाजार समिती आहे धाराशिव. आवक एकशे एकोणावीस क्विंटलची, कमीत कमी दर एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार आठशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार चारशे रुपये. पुढची बाजार समिती आहे जुन्नर नारायणगाव. आवक अडुसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर चारशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार आठशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार तीनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे कराड. आवक एकशे अठ्ठ्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार आठशे रुपये, तर सर्वसाधारण दरसुद्धा एक हजार आठशे रुपये. पुढची बाजार समिती आहे नागपूर. आवक सातशे क्विंटलची, कमीत कमी दर एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार आठशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार सहाशे रुपये. पुढची बाजार समिती आहे जालना. आवक चौऱ्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार दोनशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार आठशे रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे मांजरी. आवक बासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर एक हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार चारशे रुपये, तर सर्वसाधारण दर दोन हजार रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि जर आपल्या जिल्ह्याचा समावेश या व्हिडिओमध्ये नसेल झाला तर आपले नाव, आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओखाली कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव जाहीर केले जातील.